जवळपास एक महिना झालं आपला भारत दौरा सुरू आहे आणि आता लवकरच हा दौरा संपेल सुद्धा. तरी सुद्धा जी मोजकी राज्य राहिलेली आहेत त्या राज्यांची आपली सफर चालूच आहे. आज आपण आलेलो आहोत सिक्कीम मध्ये. आता सिक्कीम मध्ये कसं होतंय, ज्या तिथल्या भाज्या आहेत त्या आपल्या इथल्यापेक्षा थोड्याशा वेगळ्या आहेत. मग एखादा पदार्थ जर करायला घेतला तर मग जे साहित्य आवश्यक आहे ते अवेलेबल होत नाहीये. तर म्हटलं काय बरं करावं, तर मग माझ्या डोक्यात आलं स्ट्रीट फूड. स्ट्रीट फूड हे असे पदार्थ असतात की जे जनरली सगळीकडेच अवेलेबल असतात आणि त्याची चव प्रत्येक भागातल्या माणसांना आवडतेच. तर त्याच्यामुळे सिक्कीम मधला आज मी निवडलेला आहे आलू चुरा. चला तर मग हा कसा करायचा ते पाहूयात. गॅसवरती आपण एक कढई ठेवलेली आहे आणि याच्यामध्ये आपण अर्धा चमचा तेल टाकून घेणार आहोत आणि हे तेल अगोदर गरम होऊ द्यायचंय. आणि याच्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत एक कप पोहे. रेग्युलरपणे आपण सकाळी कांदे पोहे करण्यासाठी जे पोहे वापरतो तेच पोहे इथं आपण घेतलेले आहेत. हलवत राहायचंय. आपले पोहे हलके असे फुललेले आहेत, याचा रंग देखील थोडासा बदललेला आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे कारण की ही मातीची कढई आहे, तर गॅस बंद केल्यानंतर सुद्धा बराच वेळ ती गरम राहते. आणि याच्यामध्ये टाकलेले मीठ. आता परत एकदा याला व्यवस्थित असं हलवून घ्यायचंय आणि हे पोहे आता आपण बाजूला काढून घेऊया. आता आपल्याला आलू चुरासाठी लागणारा जो आलू आहे तो तयार करायचा आहे. तर त्याच्यासाठी हीच कढई मी स्वच्छ करून घेतलेली आहे. याच्यामध्ये परत एकदा साधारण दोन चमचे तेल टाकून घेते. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये पाव चमचा मोहरी टाकून घेते. इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये मी दोन मध्यम आकाराचे टोमॅटो आणि त्याच्यासोबत पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या असं दोन्हीही एकत्रित मिळून बारीक करून घेतलेले, त्याची पेस्ट तयार केली आहे आणि ही पेस्ट आता व्यवस्थित अशी आपण शिजवून घेऊया. टोमॅटोची पेस्ट आपण छान अशा पद्धतीने शिजवून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला काही मसाले टाकायचे. तर सगळ्यात अगोदर पाव चमचा हळद, बेडगी मिरची पावडर एक चमचा, रेग्युलर आपली जी लाल चटणी आपण खातो तिखटासाठी ती चटणी टाकायची आहे चवीनुसार, आणि धणेपूड एक चमचा. हलवून घ्यायचा आहे. मसाले देखील व्यवस्थित असे परतले गेलेले आहेत. आपल्या ग्रेव्हीला छान रंग सुटलेला आहे. तर इथं मी एक पाच ते सहा मध्यम आकाराचे बटाटे उकडून त्याची साल काढून अशा पद्धतीने चिरून घेतलेले आहेत. तर यातले थोडेसे म्हणजे एखाद बटाटा आता इथं चिरलेला आहे त्याच्यामुळे सांगते की अंदाजे एखाद बटाटा आपल्याला अशा पद्धतीने चुरून याच्यात टाकायचा.
आता हे आपण हलवून घेऊयात. बटाटा अशा पद्धतीने मॅश करून टाकल्यामुळे आपली जी ग्रेव्ही आहे त्याला एक छान असं स्वरूप येतं. आता याच्यामध्ये आपले जे शिल्लक राहिलेले बटाटे आहेत ते टाकून घेऊया. पाणी टाकून घ्यायचंय. चवीनुसार मीठ हलवून घेऊया. आता याच्यामध्ये आणखीन एक सिक्रेट इन्ग्रेडियंट आपल्याला टाकायचा आहे. इथं आपण एक टेबलस्पून गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. याच्यामध्ये पाणी टाकून घेऊयात, हलवून घेऊयात. याच्यामध्ये गाठी होऊ द्यायच्या नाहीयेत. आणि तयार केलेली ही गव्हाच्या पिठाची स्लरी आता आपण या भाजीत टाकून द्यायची. परत एकदा याला हलवून घेऊ आणि छान अशी एक उकळी येऊ द्यायची. आता इथे आपली भाजी होतीये तोपर्यंत तडका पॅन घेतलेला आहे आणि साधारण एक मूठभर हे शेंगदाणे आहेत. तुम्ही कच्चे घेतले तरीही चालतील, पण मी माझ्या घरातले सगळे शेंगदाणे भाजून ठेवते, तर त्याच्यामुळे इथे मी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आणि हे छान असे आपल्याला तळून घ्यायचे. तर इथं आपली फायनली बटाट्याची भाजी देखील तयार झालेली आहे. आता मी गॅस बंद करते. तुम्ही बघू शकता मस्त असा याला रंग आलेला आहे आणि आता आपण ही सर्व करायला घेऊयात. आणि हे सगळे पदार्थ टाकल्यानंतर सगळ्यात शेवटी याच्यावरती आपल्याला आवर्जून टाकायचे ते म्हणजे काळं मीठ. छान लागतोय. एक बाईट घेतल्यानंतर दुसरी घेण्याची इच्छा होतीये अशा पद्धतीचा आहे. चविष्ट आहे जो चिवडा किंवा आपण जे पोहे भाजलेले आहेत त्यांची एक वेगळीच चव आपल्या तोंडामध्ये येते. भाजी सुद्धा अप्रतिम अशी झालेली आहे.
ही आलू चुऱ्याची रेसिपी पाहिल्यानंतर याच्याशी मिळती जुळती कुठली रेसिपी तुम्हाला आपल्या भागातली आठवतीये ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि छान चवीचा आहे, एकदा घरी नक्की ट्राय करा. ट्राय केल्यानंतर मला कमेंट करून सांगा तुम्हाला कसा वाटला. अशाच पद्धतीच्या छान छान नवनवीन आणि सोप्यातल्या सोप्या रेसिपीज पाहण्यासाठी recipe show या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.